हरिओम आदिनाथाय नमः, नवनाथाय नमः, मच्छिंद्रनाथाय नमः, गहिनीनाथाय नमः, गोरक्षनाथाय नमः, काणिपनाथाय नमः, रेवण सिद्धनाथाय नमः, चरपटीनाथाय नमः, जालिंदरनाथाय नमः. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आदेश अलख निरंजन. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शंभूनाथा महादेवा हरिओम. माय मराठी भुईची कथा, माय मराठी भुईची कथा, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा. किल्ले शिवनेरीचा लेख कसा लाखामधी एक, किल्ले शिवनेरीचा लेख कसा लाखामधी एक, जीवाचा करुणी कोट जिंकून घ्यायचा गडकोट, जीवाचा करुणी कोट जिंकून घ्यायचा गडकोट, असा इमानीत भारी नेक त्याचा भवानी आईचा रोख, असा इमानीत भारी नेक त्याचा भवानी आईचा रोख, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा. काळोखाच्या सारून रातीला अन बाई ग पहाट पारीला, अन उगवला सूर्यव सह्याद्री लागला अन वाहतो गाठोडी दादार थोरल्या धन्याला. अन स्वराज्यात तोरण बांधलं माझ्या शिवबान राजान. अन सण ह्यो मराठी मातीचा आला रे माझ्या दादर. आणि माझं राज छत्रपती झालं रे. ग- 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 माझं राज छत्रपती झालं रे. ग- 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 नमः शिवाय. पार्वती उमापती शंभोनाथ काय बघते? हरिओम नमः शिवाय. आणि शंकराला माझ्या हरिओम, या महादेवाला माझ्या हरिओम, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचं पान पान, आवडते बेलाचं पान पान, आवडते बेलाचं पान.
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा.
पायात नपूर छान, पायात नपूर छान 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 छान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
शंकराला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
नमः शिवाय. शंकराच्या हातात डमरू त्रिशूळ,
शंकराच्या हातात डमरू त्रिशूळ.
महादेवाच्या हातात डम डम डमरू त्रिशूळ.
महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ.
पायात खडाव छान, पायात खडाव छान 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 छान. आवडत बेलाचं पान,
पान आवडतं बेलाचं पान,
पान आवडत बेलाचं पान.
शंकराला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
माझ्या
हरिओम.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
डोळे उघडून शंकर पाहे,
डोळे उघडून शंकर पाहे,
डोळे उघडून महादेव पाहे,
डोळे उघडून महादेव पाहे.
पार्वती दिसती छान, हो पार्वती दिसती छान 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 छान.
आवडतं बेलाचं पान, पान आवडतं बेलाचं पान, पान आवडतं बेलाचं पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
शंकराच्या मांडीवर गिरजा गणपती,
शंकराच्या मांडीवर गिरिजा गणपती,
महादेवाच्या मांडीवर गिरजा गणपती,
महादेवाच्या मांडीवर गिरिजा गणपती.
शोभून दिसतोय छान, शोभून दिसतोय छान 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 छान.
आवडतं बेलाचं पान, पान आवडतं बेलाचं पान, पान आवडतं बेलाचं पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, माझ्या माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडती बेलाची पान, पान आवडती बेलाची पान, पान आवडती बेलाची पान.
नमः शिवाय.
तुम्हाला माहितीये का काय झालंय? तुम्ही सगळी इकडे आलाय, मी सकाळी तुमच्या दांडकवाडीत गेलो. काय हो दांगटवाडी, बरोबर आहे की? दांगटवाडीच म्हणलं की बरोबर आहे, होत म्हणावं लागलं. अगं मला समज कळत का हसती? हा अगं व्याप साऱ्या जगाचा सोडून तुझ्या दारात आलो बाई. आधीच खूप उशीर झालाय, जरा घाई कर काही. अगं घराचं घर पण घरात नाही, ते गावाबाहेर डोकावून पाहिजे. उमऱ्यातच त्याची गडी बसवतो, जरा धीर धर बाई, धीर धर. अगं दुःख कोणाला नाही ग मावशी? हा जन्माला आल्यावर पहिल्या श्वासाला दुःख भेट म्हणून दिलं ना, मग कशात चिंता करते? कसलं तोंड केलंय ती तसलं वाईट हास की. हा कशाची का काळजी तुला चष्मा लावून बी काय काळजी करती? नुसतं हसायचं. <laughs> तुम्हाला माहिती आहे काय झालंय? तुम्ही हसताय पण पहाटे चार वाजता तुमच्या गावात आलतो दांगटवाडी, जुन्नर पासून चालत आलोय. पहाटे चार तीन वाजल्यापासून चार वाजता का वाडीत वरल्याळी मधल्याळी खालच्या आळी सगळ्या आळ्या पालट्या घातल्या. तुम्हाला माहिती आहे काय झालंय गावात? वरल्याळीचे आलेत का बसाय? आल्यात ना? I I I I का काय झालंय? वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्याळीला तुम्ही सावध राहा रे वरल्याळीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्याळीला तुम्ही सावध राहा रे वरल्याळीला.
ओ पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला,
पाटील बुवाला मग लावून सवे पाटील बुवाला.
ओ चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. पिंगळा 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 माघारी,
बोल बोल कधी का पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल कधी का पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल कधी का पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल कधी का पिंगळा माघारी.
पिंगळ्याला समज कळत, पिंगळ्याला समज माहिती काय सांगायची गरज नाही. बरोबर आहे का तू काय? अरे मधल्या आली तर कोण आहे? I I I हा, म्हातारे इथं येऊन बसली, तुला माहिती आहे का काय झालं? हा मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाईल फिरे मधल्या आळीला,
ओ मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाईल फिरे मधल्या आळीला.
ओ तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तुम्ही साधा.
ए तिजला तुम्ही दादा मग पडेल पुरे, तिजला तुम्ही दादा.
नाहीतर पाटलो बा त्याची पडतील गुरे, नाहीतर पाटलो बा त्याची पडतील गुरे.
पिंगळा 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 माधवारी, बोल बोल तरी गा पिंगळा माधवारी, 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 बोल बोल तरी गा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल तरी गा पिंगळा माधवारी.
कळलं का? वरल्या आळीची सावध झाली, मध्या आळी तर एक बाई फिरते म्हातारे. अयो अय, तुम्हाला माहितीये का काय झालंय ती? हा पाटील कोण आहे गावचं? हीच आहेत होय. आत्ताकडे आहे का पाटील? ऐकत आता. आणि एक वारे सुटेल तातडी, आणि एक वारे,
आणि एक वारे मग सुटेल तातडी, आणि एक वारे.
ओ पाटील बुवाची मग पडेल माडी, पाटील बुवाची,
पाटील बुवाची मग पडेल माडी, पाटील बुवाची.
ओ त्याची पाच पोरे लागतील धडी, त्याची पाच पोरे लागतील धडी.
पिंगळा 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 माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
पाटील बुवा कळलं का काय? माडी पडेल म्हणजे कळलंय का? बरोबर काय कुणाचीच राहणार नाही, पाटलाची काय राहायची, कुणाची राहणार नाही. सगळं सांगतो, सगळं सांगतो, शकून सांगतो. अहो हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना, हिंडता फिरताना
एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना.
ओ संता घरच्या या एक तुकडा मागे, संता घरच्या या,
संता घरच्या या एक तुकडा मागे, संता घरच्या या.
ओ पिंगळा महाद्वारी बोल बोली
देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
काय कळतंय का नाही? थोडं तरी कळलं असेल. नाही ना कळलं? बरं ऐकताय का? बहिरं नाही ना कोण? अय म्हातारे ऐकते का? असू दे, चालू असू दे. ए ऐका येतंय का? बहिरं नाही ना कोण? पण कळलं नाही काय पिंगळ्याची भाषा? अहो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
आ हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं
ओ सरत्या शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत्या शेवटी बा.
सरत देवकी वा काळ बांधून नेईल, सरत देवकी वा.
ओ एका जनार्दनी आमचं काय बाजाईल, एका जनार्दनी आमचं काय बाजाईल.
पिंगळा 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 माधवारी, बोल बोल सदिका पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल सदिका पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल सदिका पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल सदिका पिंगळा माधवारी.
आता तरी कळलं का नाही? कळलं होय? पिंगळा कळलं ना? जायचं नाही घरी. आज ऐक, पिंगळा म्हणजे काय माहिती का? घुबड. संत एकनाथ महाराजांनी अनेक भारुड लिहिली, माणसांच्या शरीरावरती लिहिली, पक्ष्यांवरती, प्राण्यांवरती. तसा पिंगळा आहे. नीट ऐका आता, शांत राहा. पिंगळा अचूक भविष्य सांगतो, उद्याचे दहा भविष्याचे हे ना संकेत. कोण सांगतो? पिंगळा अचूक संकेत सांगतो. तर तो सांगताना ना ऐका, अशी शांतता असते त्यावेळेस अपशकुनी प्राणी पक्षी वरडत असतात. गावात कोणतरी जायचं असतं तेव्हा कोण वरडतो? कुत्री वाळते ती कुठल्या तरी आल्या. कुत्री वाळलं म्हणलं की आजी म्हणते दगड माराई कोणतरी जाईल. आणि इकडं रानात टिटवी वराडते, टिव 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 टिव. किरकस आवाजात टिटव्या वरडत असतात. तिकडं कुत्र रडत असत, लय बेकार कुत्र रडतं, तिकडे टिटव्या किरकिर करतात आणि घुबड नाही तर कुत्र इवळत असतं, टिटव्या वरडत असतात. या काय संकेत आहेत, मरणाचे संकेत, अशुभ संकेत सांगते ती प्राणी आहे का नाही? आणि घुबड आहे ना, ते असं डोळं फिरवतं, गर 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 घुबड पिंगळा. तर हे पक्षी प्राणी वरडलं की गावात कोणतरी जाणार असतं. तर इकडं म्हाताऱ्याला लागले असतो काय हो, गरडा. आला का तुमच्याकडे बी गरडा लागतोय, आमच्याकडे बी गरडा लागतो. तर त्या गरडा का लागतो माहितीये का माऊली? त्यावेळेस काळ येतो, दुसरा येईल कोण माहितीये का? काळ. आणि आता सांगतो वरली आली म्हणजे हा देह सांगितला मनाचा पाटील. पाटील तुम्ही नाही बरं का, हा मनाचा पाटील. आणि पाटलाची माडी पडली की पाच पोरं म्हणजे कोण माहितीये का? प्राणवायू. पंचप्राण निघून गेल्यावर काय पाटलाचं राहणार आहे? मग गावची येत्याची पाच माणसं, मग तुला उघडा नागडा करून बांधते ती, किती बी धनवान असू दे, है की नाही, है की नाही? नग्न देह करून सगळं कपडे काढून बांधते ती. मग ती काय म्हणते, ही नाही कळलं तर दुसरा येईल. दुसरा म्हणजे कोण माहितीये का? यम. यम म्हणजे काळ. काळ येईल आणि छताडा बसेल आणि तुला बांधून नेईल. मग ही छताडा बसतो बरं का काळ, नीट आहे का? काळाचा छताडा बसतो, इतका बेकार असतं रुद्ररूप. तुम्ही जो माणूस मरतो ना, मरताना त्याच्या शेजारी बसा. जगणं फार सोपं आहे पण मरण खूप कठीण आहे, अवघड आहे. मग ही पाय वाकडं करतो, रातभर असं घाटा लागलेला असतो. मग ही दूध पाजा, पाणी पाजा, आहे का नाही, काय बी तूप पाजा, लोणी पाजा, ह्याचा काय गरडा थांबत नाही. मग पुरीला बोलवा, नातवाला बोलवा, रातभर ती का करतं माहितीये का? छताडाव काळ बसलेला असतो. आजे काळ इतका बेकार असतो, त्याला भीत नसतो, डोळं बिळ फसाटतं. मग गावातली काय म्हणते, डोळ्यातनं जीव गेला. ती भीतच तर असं डोळं फसाटलेला, त्यात हात पाय वाकडं करतो, भयानक असतं रूप, लय घाबरतो घाबरतो. तेवढ्यात ना त्या काळाला काय म्हणतं माहितीये का? मी काय केले, मला का न्यायला आलाय? कुणाला म्हणतं? काळाला. मग काळ म्हणतं तुला का नेऊन आहे, मी काय केलंय? तर म्हणतं तू बघ की काय केलेलं. मग त्याच्याकडे पाच मीटर रिव्हर्स कॅमेरा असतो. तुमच्याकडे भारी भारी कॅमेरा असतील, ऍपल, विवो, मोटरोला, लय भारी भारी. त्यापेक्षा सीसीटीव्ही कॅमेरा परमेश्वराचा लय मोठा आहे, सगळं दिसतं त्याला. पाच मजल्याच्या खालच्या तळातलं दिसतं, गाडीतलं दिसतं, बोगद्यातलं दिसतं, जमिनी खालचं दिसतं, झाडावर दिसतं, देवळातलं, कुठेही पाप करा त्याला दिसतं. तुमच्यावरती कॅमेरे. मग त्याच्यात पाच मिनिटात त्याला मरताना तुमचं सगळं काय केलंय ती दाखवतं बरं का, हे बघ तू उद्योग काय केलं. तर ह्यानं कधीच कुणाचं चांगलं केलं नसतं अख्ख्या आयुष्यात. कधी ह्या तोंडाने देवाचं नाव घेतलं नाही, ह्याला काय म्हण, त्याला काय म्हण, शिव्या दे, कुणाच्या चुगल्या कर, हे का नाही? कानाने चांगलं ऐकलं नाही, वाईट ऐकलं, हे का नाही? हाताने टाळ्या वाजवल्या नाही, काहीच केलं नसतं. एखाद्याच्या रानात गहू गहू तुमच्याकडे नाही काढायला की त्याच्यात पाणी सोड, ऊस तोड आलं की ऊसात पाणी सोड, हे जी पुतणी रुपट, राजकारणात पैसे खा, सगळं सगळं त्याच्या पैशात माडी बांध, ह्याला काय म्हण, त्याला काय म्हण, चोऱ्या कर, लबाड्या कर, सगळं कुठंच चांगलं केलेलं नसतं. मग त्याला दिसतं बरं का दाखवलं. मग काय म्हणतं जाताना, म्हणतं आता मी इथनं पुढं चांगला वागेल, मला नको नेऊ. कवा पाच मिनिटं राहिले असतात तवा मरणाची अंतिम वेळ. अख्ख्या आयुष्यभर म्हातारं चांगलं वागलं नाही आणि पाच मिनिटात काय वागणार आहे?
हा, तुमचं सांगतोय, हसू नका. तुम्ही तरी कुठं चांगलं वागता? आयुष्य गेलं माझं माझं करत, नाही का नाही? पाप करुनी पापी मन है सैरा वैरा पळतय र. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतय र. अरे त्याला कळतंय तू काय केलंय काय. नको बडाय हाणू. काय तुझं काय केलंय ती त्याला दिसतंय. अजिबात बडाय हाणू नको, त्याला सगळं दिसतंय तू आयुष्यभर काय केलंय ती. कळलं का आता? दुसरा येईल म्हणजे कोण? काळील आणि तो बांधून येईल. ए म्हातारे, कळलं का आता? ए बाई, कळलं नाही शेजारचे का सांगू पुढून इस्कुडून सांगू अजून चांगल्या भाषेत सांगतो, पिंगळ्याच्या नाही, माझ्या भाषेत सांगतो. अग ऐक ना ग बाई, ए बाई ऐक आता, ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला संसार केला काय,
आता आल्याला काय बोलतोय? आल्याला काय बोल?
माया सारी सोडून दे.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून घे, हात लावून नशिबाला तू रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा.